ज्येष्ठ अभिनेते, विनोदी कलाकार आणि माजी आमदार कोटा श्रीनिवासराव यांचे रविवारी सकाळी हैदराबाद येथे दीर्घ आजाराने निधन झाले. ते त्र्याऐंशी वर्षाचे होते. त्यांना दोन हजार पंधरामध्ये भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले होते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि एकत्रित आंध्र प्रदेशातील विजयवाडा ईस्ट मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. कोटा या नावाने प्रसिद्ध असलेल्या श्रीनिवासराव यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात रंगभूमी कलाकार म्हणून केली होती. कोटा श्रीनिवासराव यांचा जन्म दहा जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी आंध्र प्रदेशातील विजयवाडा शहराजवळील कंकीपाडू या गावात झाला. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये प्रणम खरीडू या चित्रपटातून चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. मात्र प्रतिकारण या चित्रपटातील कसय्या या पात्राने त्यांना खरी प्रसिद्धी मिळवून दिली. तेलुगू चित्रपटसृष्टीत कोटा श्रीनिवासराव आणि दुसरे माजी आमदार बाबू मोहन यांची विनोदी जोडी खूपच गाजली होती. कोटा श्रीनिवासराव, भाजप नेते आले नरेंद्र आणि काँग्रेस नेते द्रोणम राजू सत्यनारायण हे तेंगीपू या चित्रपटात झळकले होते, ज्यात भानुचंदर मुख्य भूमिकेत होते.